तलवाडा तालुक्यातील गेवराई येथे पीक विमा भरताना रांगेत उभा राहिला नाही म्हणून शेतकऱ्याला पोलिसांनी बेदम मारहाण केली. मनोहर अश्रुबा गांधे या शेतकऱ्याचं नाव आहे. तलवाडा येथील दोन पोलिसांनी त्याला चक्क बेदम मारहाण केली. तलवाडा तालुक्यातील गेवराई येथे पीक विमा भरताना रांगेत उभा राहिला नाही म्हणून शेतकऱ्याला पोलिसांनी बेदम मारहाण केली. दोन पोलिसांनी काठ्यांनी बदडून काढले. मनोहर अश्रुबा गांधले असे या शेतकऱ्याचे नाव आहे. तलवाडा येथील दोन पोलिसांनी त्याला बेदम मारहाण केली आहे. त्याच्याकडे 5 एकर जमीन आहे. तो जिल्हा बँकेच्या तलवाडा शाखेत विमा भरण्यासाठी आला होता. या ठिकाणी शेतकऱ्यांनी मोठी रांग होती. येथे गर्दी असल्याने मनोहर हा शेतकरी रांगेत राहिला नव्हता. त्याला पोलिसांनी मारहाण केली. पोलिसांनी अमानुष मारहाण केल्याने तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षकांनी संबंधित पोलिसांवर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate.
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.